धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर, दोंडाईचा, शिंदखेडा, शिरपूर नगरपालिकांवर भाजपचाच झेंडा फडकणार. भाजपच्या उमेदवारांना जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, असा विश्वास भाजपचे धुळे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केला. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपा नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शनासह भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. पिंपळनेर नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करता करण्याचा सतरा नोव्हेंबर हा शेवटचा दिवस होता. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष, नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. पिंपळनेर शहरातील मुख्य रस्त्यातून भव्य रॅली काढण्यात आली. रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना माजी राज्य केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले की, रॅलीला मिळालेला प्रतिसाद पाहून भारतीय जनता पक्षाचा विजय निश्चित झाला आहे. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे. लोककल्याणाच्या सर्व योजना भाजपचे सरकार राबवत आहे. पिंपळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी भाजपचे उमेदवार निवडून आणावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी भाजपचे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की, निवडणुकीचे दिवस महत्त्वाचे असून प्रत्येक कार्यकर्त्याने मेहनत घेऊन भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून आणावे. मतदारांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा प्रतिसाद पाहता पिंपळनेर नगर परिषद इतिहास घडवणार असून सर्व उमेदवार मताधिक्याने निवडून येतील, असाही विश्वास माजी आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केला. याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलानी, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी मार्गदर्शन केले. समारोप सभेनंतर भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर योगिता जितेश चौरे यांच्यासह नगरसेवकाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी भाजपचे जिल्हा निवडणूक प्रमुख माजी आमदार कुणाल पाटील, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण हर्षवर्धन दहिते, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, चंद्र चंद्रजित पाटील यांच्यासह पिंपळनेर येथील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपळनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि वीसही नगरसेवकांच्या उमेदवारीचा अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल करतो आहोत. अतिप्रचंड अशी ही रॅली आज संपूर्ण पिंपळनेर शहरामध्ये निघाली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पिंपळनेरच्या नागरिकांनी या रॅलीला दिलेला आहे आणि लोकांनी त्यांच्या या प्रतिसादामध्ये दाखवून दिलंय की पिंपळनेर नगर परिषदेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण या संपूर्ण पिंपळनेरमध्ये निर्माण झालंय. आणि त्यामुळे आम्हाला सर्वांना खात्री आहे की दोन तारखेला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी मतपेटीमध्ये कमळाच्या चिन्हावरती एवढ्याच मतं पडतील की सर्वात जास्त मतांनी आमच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक हे निवडून आलेले आपल्याला सर्वांना दिसतील. या रॅलीला सम-, समाविष्ट झालेल्या सर्व नागरिकांना आम्ही खूप खूप मनापासून धन्यवाद देतो.
बाबा बाबाचा
पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती योगिता चौरे यांचा उमेदवारी अर्ज आणि दहा प्रभागातील वीस नगरसेवक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या मोठ्या रॅलीने आम्ही इथं आलेलो आहोत. आपण सगळीकडे बघत असाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि जेव्हा रॅली निघत होती तर उमेदवाराच्या विषयी असलेलं गुडविल आम्हाला रॅलीमध्ये दिसत होतं आणि केंद्रात आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या योजना घरोघरी पोचलेल्या आहेत. आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, त्यांच्या लाडक्या बहिणी आणि त्यांनी केलेल्या अनेक विकास कामाच्या माध्यमातून या पिंपळनेरच्या जनतेने ठरवलं की भारतीय जनता पक्षाचा नग नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे आणि म्हणून आम्हाला पूर्ण खात्री आहे, प्रचंड मतांनी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल, त्याचप्रमाणे सगळे नगरसेवक निवडून येतील.
थांब थांब ना. अ, बाबासाहेब, एकीकडे आपण महायुतीच्या संदर्भात आता स्पेशल निवडणूक लढवत आहात, इकडे महायुतीमध्ये शिवसेनेने देखील अर्ज भरलेला आहे. महायुतीचं नेमकं गणित कसं असेल?
हे बघा, आदरणीय देवेंद्र भाऊंनी सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
होत असेल तर युती करा आणि युती होत नसेल तर स्वबळावर लढा, पण स्वबळावर लढत असताना मित्रपक्षाला शत्रू समजू नका आणि आपले जे काही कामं आहेत केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, जनतेपर्यंत पोहोचवा आणि मॅन्डेट.
बाबा, पण महायुतीमध्ये फूट पडलेली असताना त्याचा विरोधकांना नेमका फायदा होणार आहे त्या संदर्भात
नाही, इथं दोनच आहेत, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतला आमचा मित्र.
काँग्रेसचा देखील काँग्रेसचे ह्या भागातले जे काही खासदार आहेत गोवाल पाडवी यांनी देखील असा दावा केला आहे की आम्ही सर्व जागा नगर परिषदेच्या नंदुरबारसह धुळ्याच्या देखील जिंकू शकू. याबाबत तुम्ही कसं बघता?
आता त्यांना बोलणं साहजिकच आहे, परंतु निकालाच्या दिवशी आकडे बोलतील.
काय नाही
पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सौभाग्यवती योगिता चौरे यांचा उमेदवारी अर्ज आणि दहा प्रभागातील वीस नगरसेवक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या मोठ्या रॅलीने आम्ही इथं आलेलो आहोत. आपण सगळीकडे बघत असाल तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि जेव्हा रॅली निघत होती तर उमेदवाराच्या विषयी असलेलं गुडविल आम्हाला रॅलीमध्ये दिसत होतं आणि केंद्रात आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांच्या योजना घरोघरी पोहोचलेल्या आहेत. आपले मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, त्यांच्या लाडक्या बहिणी आणि त्यांनी केलेल्या अनेक विकास कामाच्या माध्यमातून या पिंपळनेरच्या जनतेने ठरवलं की भारतीय जनता पक्षाचाच नग नगराध्यक्ष निवडून द्यायचा आणि म्हणून आम्हाला पूर्ण खात्री आहे प्रचंड मतांनी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल.
थांब थांब ना.
त्याचप्रमाणे सगळे नगरसेवक निवडून येतील.
बाबासाहेब, एकीकडे आपण महायुतीच्या संदर्भात आता स्पेशल निवडणूक लढवत आहात, इकडे महायुतीमध्ये शिवसेनेने देखील अर्ज भरलेला आहे. महायुतीचं नेमकं गणित कसं असेल?
हे बघा, आदरणीय देवेंद्र भाऊंनी सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत, होत असेल तर युती करा आणि युती होत नसेल तर स्वबळावर लढा, पण स्वबळावर लढत असताना मित्रपक्षाला शत्रू समजू नका आणि आपले जे काही कामं आहेत केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, जनतेपर्यंत पोहोचवा आणि मॅन्डेट.
बाबा, पण महायुतीमध्ये फूट पडलेली असताना त्याचा विरोधकांना नेमका फायदा होणार आहे त्या संदर्भात
नाही, इथं दोनच आहेत, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतला आमचा मित्र.
काँग्रेसचा देखील काँग्रेसचे ह्या भागातले जे काही खासदार आहेत गोवाल पाडवी यांनी देखील असा दावा केला आहे की आम्ही सर्व जागा नगर परिषदेच्या नंदुरबारसह धुळ्याच्या देखील जिंकू शकू. याबाबत तुम्ही कसं बघता?
आता त्यांना बोलणं साहजिकच आहे, परंतु निकालाच्या दिवशी आकडे बोलतील.
काय नाही.
झालं का?
हो.
पिंपळनेरच्या आजच्या रॅलीमध्ये मला पिंपळनेरच्या ज्या प्रेक्षकांनी जे प्रतिसाद दिला त्यांचा उत्साह पाहून आज खूप धन्य वाटलं आणि त्यांच्या उत्साहास आणि विश्वासास मी शंभर टक्के पात्र ठरण्याचा प्रयत्न करेल आणि बी जे पीने जी काही मला उमेदवारी दिली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानते.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.